Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते. तेरा डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली होती. पहिला मार्गशीर्षचा गुरुवार जो आहे तो चौदा डिसेंबरला होता आणि आज आहे एकवीस डिसेंबर आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक गुरुवाराला खूपच महत्त्व असतं, कारण ह्या दिवशी आपण माता लक्ष्मीचे व्रत हे करत असतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवाराचं व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहत असतं आणि त्याचबरोबर आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छासुद्धा पूर्ण होतात. म्हणूनच प्रत्येक घरोघरी जे आहे हे मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत केलं जातं. आणि कोणतीही सेवा केल्याबरोबर जर आपण काही उपाय केले तर त्याच्यामुळे जे आहे आपल्याला केलेल्या सेवेचं कित्येक पटीने जास्त हे फायदा मिळत असतो. म्हणूनच आपल्या आपल्याला जे आहे आजच्या दिवशी म्हणजे आज मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि आपल्याला संध्याकाळी कापराबरोबर आपल्याला ही एक वस्तू जाळायची, ज्याच्यामुळे जेवढी पण नकारात्मक शक्ती असेल, कर्ज असेल, अडचणी असेल, संकट असेल ती सगळी दूर तर होणारच आहेत. त्याचबरोबर आपल्या शंभर पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, जेणेकरून आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी ही नांदली पाहिजे. पण बऱ्याचदा काय होतं, आपण कष्ट तर खूप करतो, मेहनत तर खूप करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नसते. त्या अशा समस्या का निर्माण होतात? तर बऱ्याचदा आपल्या घरामध्ये काही दोष असतात, जसं की घरामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, बऱ्याचदा आपल्याला नजर लागलेली असते, त्याच्यामुळे सुद्धा काही दोष निर्माण होतात. त्याचबरोबर जर आपले ग्रहदशा चांगली नसेल तर त्याच्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी ह्या येत असतात. तर आपण जो हा उपाय करणार त्या तो कशाकरता करणार की आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहिली पाहिजे. आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला, आपल्या नशिबाची साथ ही मिळण्याकरता आपल्याला हा उपाय आपल्याला करायचा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण अडचणी, जेवढे पण दोष आहेत ते सुद्धा दूर होऊन जाणार आहेत ह्या प्रभावी उपायामुळे. भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की मार्गशीर्ष महिना म्हणजे ते स्वतः आहेत आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर आपण श्रीहरी विष्णूंची पूजा केली तर त्याच्यामुळे माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते. आणि आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आणि प्रत्येक घरोघरी जे आहे ह्या दिवशी व्रत हे केलं जातं आणि मार्गशीर्ष गुरुवाराचं व्रत केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी, धनधान्याची भरभराट होते. त्याचबरोबर जे आहे आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची संकटही येत नाही. आता आपण माता लक्ष्मीची पूजाही करणारच आहेत, पण त्या पूजेबरोबर सेवेबरोबर काही उपाय जर आपण केले तर आपल्याला त्याचा कित्येक पटीने जास्त हा फायदा मिळत असतो.
माता लक्ष्मी म्हटलं की आपल्याला सगळ्यांना आठवतं धनाची देवी, पण माता लक्ष्मी जर आपल्या घरावर कृपा असेल तिची तर आपल्या घरामध्ये फक्त धन तर येत नाही, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख, समाधान, समृद्धी, बरकत येते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारच्या अडचणी राहत नाही, दोष राहत नाही. बऱ्याचदा आपल्या घरामध्ये दोष असतात, वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, बऱ्याचदा आपल्याला ग्रहदोष असतात. तर ह्या ग्रहदोषांमुळे सुद्धा जी आहे बऱ्याचशा अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. पण जर आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा असेल तर आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या ह्या सगळ्या अडचणी ह्या दूर होत असतात. म्हणून अशा विशेष तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामधले सगळे दोष, अडचणी ह्या दूर होत असतात. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला काय करायचं. ते ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे संध्याकाळी संध्याकाळी आपल्याला एक विड्याचं पान घ्यायचं. विड्याचं पान छान पाहून घ्यायचं, एकदम छान असलं पाहिजे, कुठेही किडलेलं फाटलेलं असं आपल्याला पान घ्यायचं नाही. एक छान पान घ्यायचं, त्याचबरोबर आपल्याला थोडासा अगदी दोन ते तीन वड्या आपल्याला भीमसेनी कापराच्या घ्यायच्यात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते की प्रत्येकाच्या घरोघरी भीमसेनी कापूर हा असलाच पाहिजे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामधले जे तत्व असतात ते आपल्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता असते ती दूर करण्यामध्ये मदत हे करत असतो. तर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यावरती हे विड्याचं पान ठेवायचं आणि त्याच्यावरती जे आहे दोन ते तीन वड्या आपल्याला कापराच्या ठेवायच्यात. आणि कापूर जो आहे तो नेहमी दिव्याच्या पद्धतीनेच आपल्याला प्रज्वलित करायचा आहे, कधीही माचबॉक्सच्या काडीने आपल्याला तो प्रज्वलित करायचा नसतो. आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची ह्याने आरती करायची आहे. ज्यावेळेस आपण विड्याच्या पानाबरोबर कापूर प्रज्वलित करतो आणि त्याने आपण माता लक्ष्मीची आरती करतो तर खूपच लवकर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्नही होत असते. अत्यंत प्रभावी उपाय आहे, कारण जेव्हा आपण विड्याच्या पानाबरोबर कापूर प्रज्वलित करतो आणि त्याने आपण माता लक्ष्मीची आरती करतो त्याच्यामुळे लवकरात लवकर माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते. आणि आपल्याला आरती झाल्यानंतर जे आहे माता लक्ष्मीला आव्हान करायचं, त्यांना सांगायचं की तुमचा अखंड वास माझ्या घरामध्ये असला पाहिजे, माझ्या घरामध्ये धन दौलत सुख सौर सुख सौभाग्य ऐश्वर्याची कधीही कमतरता राहिली नाही पाहिजे आणि माझ्या घरामध्ये जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहेत, जेवढे पण अडचणी आहेत त्या सगळ्या दूर झाल्या पाहिजेत. फक्त कोणताही उपाय किंवा कोणतीही सेवा करताना पूर्ण श्रद्धेने पूर्ण मनाने करा तर तुम्हाला त्याचा फायदासुद्धा खूपच चांगला मिळणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ मिळेल. जर तुम्हाला काही कारणास्तव ह्या गुरुवारी करायला नाही जमलं तर पुढच्या गुरुवारी करा, पण करून पहा. कोणतेही उपाय जर आम्ही श्रद्धेने केले तर त्याचा आपल्याला फायदा हा मिळणारच आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.